नमस्कार मंडळींनो, आजच्या नवीन व्हिडिओ तुमचा स्वागत असा. आणि आज सकाळ सकाळी आपण आज चाललो खंय माहिती आहे? कुडाळाक. कारण आपल्याक सिंधुदुर्ग राजाचा दर्शन घेवचा आणि तिकडनं मग अक्षताकडे जावचा, अक्षताचो पण गणपती बघूचा. तर मी, मामा, श्री आणि मयुरी असे चार जण आम्ही आता कुडाळाक जावक निघतलो. सिंधुदुर्ग राजाचा दर्शन तुम्ही पण घेवा आणि गणपती बाप्पा मोरया तर कमेंटमध्ये नक्की लिहा. आज ऊन असा, त्यामुळे आज टेन्शन नाही. टू व्हीलरने मस्त जातलो आपण भिजत, जर पाऊस इलो अचानक तर. आणि सिंधुदुर्गचा राजा 17 दिवसाचा असल्यामुळे आज आमका जावक बरा पडला, कारण 11 दिवसाच्या बाप्पा जेव्हा घरात असतात तेव्हा कसा होता, जावक भेटत नाही, कारण आपल्या घराकडे, आमच्या घराकडे पण कोण ना कोण येत असतात, त्याच्यामुळे घराच्या बाहेर जावक भेटत नाही. आणि एखाद दुसरा दिवस जर आम्ही <clears throat> बाहेर गेलो तर ता कवर होणार नाही. तर बरा झाला 17 दिवसाच्या बाप्पा असत तर आता आमका आज दर्शन घेऊक भेटतला आणि तुम्ही पण घेतलास आमच्यासोबत. तर चला निघूया आता.
वर्ण चार हातात असलेल्या शंख पद्म अशा वनमाले अजाय श्री गणेशाय नमः.
पूजा चालू आहे, पूजा.
दुसरा अध्याय सुरू, द्वितीयोध्याय.
पूजा बघ ना बांधली, एक नंबर पूजा बांधल्या ना रे. 2 का 4 दिवस लागतात आमका.
एक रम्य काशी नगरात एक अत्यंत गरीब ब्राह्मणांवर प्रेम असणारा स्वतः इथे स्वतः मात्र तो नारायण विचारला, नेहमी पृथ्वीवर अत्यंत का होतो आहेस? ते मला पूर्ण याचे मला सविस्तरपणे सांगावे. तेव्हा तो ब्राह्मण म्हणाला, हे सत्यनारायणचे व्रत असून इष्टकामना मनोकामना पूर्ण करणारे आहे. याच्या प्रसादाने मला काय मिळाले आहे? धनधान्य ऐश्वर प्राप्त झाले आहे, धनधान्यादी मिळालेले आहे. दुपारची वेळ झाली होती. पाणी प्रसाद भक्षण करून जेथे धनिकांची वस्ती, श्रीमंतांची वस्ती, तेथे तो गेला. त्या ठिकाणी त्याला लागले गुण नेहमीपेक्षा दुप्पट धन मिळाले. मोठ्या आनंदी केली केली साखर, तूप, दूध, हळद, तूप अशा सगळ्या बापाने वस्तू घेतल्या. बांधेराच्या सत्यदेवाचे व्रत केले. या व्रताप्रमाणे मोडीच्या धनसंपन्न पुत्रवंत झाला. इति स्कंदपुराणे रेवाखंडे सत्यनारायण व्रतकथायां द्वितीयोऽध्याय. हरये नमो, हरये नमो, हरये नमः. प्रत्येक अध्यायाला हळद कुंकू घालायचा आहे. तृतीयोऽध्याय.
हळद कुंकू फुल बुका जरा इकडे जा, जरा इकडे जा.
सुंदर कंठी झळके मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पुरती. जय देव जय देव रत्न खचित भरा तुझ गौरी कुमरा कुमकुम केशरा शोभतो चरणी सागर्या. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे
मन कामना पूर्ती.
जय देव जय देव
लंबोदर पीतांबर फणीवर वंदना. सरळ सोंड वक्र सोंड त्रिनयना. दास रामाचा
बटवा हे सदना. संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पुरती. जय देव जय देव दुर्गे दुर्घट भारी संसारी.
तुझविण अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाचे हारी. हारी पडलो आता संकट निवारी.
जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी त्रिभुवनी भवनी पाहता तुझ ऐसे नाही. शमले परंतु भवले काही. सारी विवाद करिता पडलो प्रवाही. एकू भक्ता लागे सर्वराही.
मयुरी.
जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी प्रसन्न वदने प्रसन्न होसी निजदाता. तोरी भवभाषा अंबे तुझ वाचून गुण गुण विलासा. हर हर तल्लीन पद पंकजलेशा. जय देवी जय देवी महिषासुरी भावा. ऐसा तव अपार महिमा वर्णो मी कैसा महिमा
मंडळींनो, आता सिंधुदुर्ग राजाचा दर्शन घेऊन आम्ही आता इलो अक्षताच्या घराकडे. मस्त सिंधुदुर्गच्या राजाच्या आरती भेटली. खूप भारी वाटलं. आता अक्षताकडे आपण पहा पुढे. अक्षतान डेकोरेशन भारी केलेली आहे. गाणी जोरात चालू आहेत पण. बघा, डेकोरेशन चालू झाला. खंय गेला? मस्त ना? खांब बिंब.
Connected.
Ganpati Bappa Morya. का वाटणार ना कोणतरी पाया पडा गेलं तर आपण आपल्या हे रवायचं जरा. हा.
मी रस्त्यावरती उन्हात उभे आहे, त्याचं काय नाही. वाट बघत तुमची.
खंय होतं? थंय रावाचच नसला. आम्ही आमच्या रोजच्या मार्गाने इलो. तू इलच नाही ना म्हणून.
आम्हाला सुट्टी नसते म्हणून सांग. सुट्टी सुट्टी नसते.
सुट्टी असते म्हणता.
खय जाऊन इलाय?
सिंधुदुर्गाचा राजा. आता ना मंडळींना, आम्ही अक्षताच्या घरात इलो, तर त्यांचा मेन घर असा. आणि मेस्त्री म्हटल्याच्या नंतर यांच्याकडे युनिक काहीतरी असतालाच म्हणा. तर आता आपण त्यांची विळी बघूया. विळी, हो, विळी दाखवतास ना? ओके. अरे, खोबऱ्याचा ताट ठेवायचा. टेन्शन नाही ना, उभे उभे कांदो कापलंय. चल, झाला का बंद करून टाकायचा. चल, ठेवून द्यायचा. काय करूया? बनवून घेऊया.
टाकशील खाली. बाय बाय कर त्याला, बाय बाय कर.
टाटा.
परत ये म्हणून सांगा, परत ये म्हणून सांग.
ओके, चल.
परत ये म्हणून सांग, सांग. पाय दे त्यांना, पाय दे सगळ्यांना. परत या म्हणून सांग, सगळ्यांनी परत या.
चल. तर मंडळींनो, आता अक्षताकडनं ना आम्ही कुडाळ पोलीस स्टेशनला येलो, कारण तिकडे समजला की इकडचं पण गणपती असा. आणि मॅडमांका फोन केलेला आहे, तर ते बोलले की ये लवकर, मी जेवण बनवतो.
नमस्कार मॅडम, जेवण झाला? टाटा. नाहीतर अक्षता बोलला की आमच्याकडे इला बघितल्यान योगितान, तर मग म्हणताला हा येईलच नाही म्हणून मग माका माहितीच नाही, माझ्या लक्षात नव्हतं.
नाही, मी तुका बोलवणार होतं, पण म्हटलं मीच भटनांच्या वगैरे गडबडीत होते.
हो हो, खरं तुम्ही ह्या असाच ना बुवा? बुवा होय, भारी म्हणता, आवाज भारी आहे.
झाली आता आता 2-3 दिवस राहू दे भजना हय करूचा, परत सिंधुदुर्गाच्या राजाकडे असं.
तर <clears throat> मंडळींना, आम्ही आता पोचलो घरात, घरी पोचलेलो आहे आम्ही, बरोबर? टायसू काय टायसू टायसू, चला. किशा किशा शेमडे.